एकूण ऐंशी गावांचा वीज पुरवठा खंडित. नाशिक औष्णिक वीज केंद्र येथील एकशे बत्तीस के व्ही सबस्टेशनमधील दोन पॉवर ट्रान्समीटर जळाल्यामुळे एकूण ऐंशी गावांचा वीज पुरवठा खंडित झाला आहे. आपत्कालीन परिस्थितीमध्ये कुठल्याही प्रकारचे नियोजन नसल्याकारणाने शहरी आणि ग्रामीण भागातील व्यावसायिक आणि नागरिकांना मोठ्या प्रमाणावर त्रास सहन करावा लागत आहे. मध्यंतरी सिडको परिसरामध्ये सोळा तास वीज पुरवठा खंडित झालेला होता. यामध्ये कुठल्याही ठेकेदारावर किंवा अभियंत्यावरती कारवाई झाल्याचे दिसून आले नाही. दोन दिवसापूर्वी द्वारका सर्कल येथे एका हॉटेल समोर भूमिगत वीज वाहिनी फुटल्याने मोठे स्फोट होऊन दगड हवेत उडाले होते. यामध्ये एका दुचाकीचे मोठे नुकसान झाले होते. या ठिकाणी अनेक वेळेस असे स्फोट घडलेले स्थानिक नागरिकांनी सांगितले, परंतु या ठिकाणी ही कुठलीही कारवाई करताना दिसून आले नाही. महामंडळाची ही एकाधिकारशाही मोडीत काढणे खूप गरजेचे आहे. अनेक ठिकाणी शहरांमध्ये लावलेल्या पेट्यांची झाकणे चोरीला गेली असून अनेक लोकांना शॉक बसत आहेत. गाईगुरे मृत्युमुखी पडत आहेत. दरवर्षी करोडो रुपये मेंटेनन्स दाखवून ठेकेदार आणि अधिकारी गब्बर होताना दिसत आहेत. याकरिता स्वतंत्र यंत्रणा कार्यरत असून सुद्धा या यंत्रणेवरच प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. एकलहरे पॉवर हाऊस येथे वीज कोसळून ट्रान्सफॉर्मर निकामी झाल्या कारणास्तव दुरुस्तीमुळे उद्या दुपारपर्यंत वीज पुरवठा हा स्टँडबाय पद्धतीने दर दोन तासाने चालू बंद होईल. विजेवर अवलंबून सर्व व्यावसायिकांना यामुळे मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. व्यावसायिक विजेचे दर अधिक असल्याकारणाने अशा व्यवसायांना संरक्षण देण्याची मागणी होत आहे. मुख्य संचालक शेखर फडताळे, नाशिक समाचार ब्युरो, नाशिक.